सर्वांना जय श्रीराम सर्व पत्रकार बंधूंचे महाराष्ट्र मंदिर महासंघ श्री तुळजाभवानी देवस्थान संरक्षक कृती समिती हिंदू जनजागृती समिती आणि सर्व संघटनांच्या वतीने सर्व पुजारी मंडळांच्या वतीने आपल्या या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि हिंदुत्वाच्या विषयाला मंदिराच्या विषयाला आजपर्यंत धाराशिव या ठिकाणच्या सर्वच पत्रकार बंधूंनी नेहमीच व्यवस्थित लोकांपर्यंत पोचवण्याचं कार्य केलंय लोकांना योग्य बाजू पोचवण्याचं कार्य केलंय त्याबद्दल आपल्या सर्वांचा सुरुवातीलाच आभार भेटतो वास्तविक पाहता आजचा जो महत्वाचा आणि गंभीर मुद्दा जो आहे तो म्हणजे मंदिरातल्या संवर्धनाच्या दृष्टिकोनातून सध्या तुळजापूरचं देवस्थान हे सातत्याने चर्चेमध्ये आहे मंदिरातला जीर्णोद्धार मंदिरातलं संवर्धन असेल किंवा नवीन विकास आराखड्यानुसार त्या ठिकाणी काय काय करता येईल सरकारकडून आठशे कोटी रुपयांचं अनुदान तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या अंतर्गत या मंदिराला प्राप्त होणार आहे घोषणा तशी झालेली आहे परंतु सध्या चालू असलेलं काम जे मंदिरांतर्गत विधी उपलब्ध करून देऊ या संदर्भात मंदिरामध्ये साधारणपणे तेरा वेगळ्या प्रकारच्या स्थान देवल्या मध्यंतरी काही विधी करण्याच्या नावाखाली अक्षय तृतीयाच्या आसपास त्या मूर्ती त्या ठिकाणावर हलवल्या पाहिजे आता कसं असतं की कुठल्याही मूर्ती असेल आणि विशेष करून तुळजापूरच्या देवस्थानाच्या बाबतीत आहेत ते काही शोभेसाठी ठेवलेल्या नाहीत कारण आई तुळजाभवानीचा पुलाचार पूर्ण करण्यापूर्वी या स्थानदेवतेचा त्या धार्मिक विधी धर्मशास्त्रानुसार होणं आवश्यक आहे ते आपण सर्वजण जाणतो आणि हे सर्व लोकांना भाविक भक्तांना माहिती आहे असं असताना सुद्धा त्या ठिकाणच्या मूर्ती हलवताना कुठल्या त्याचबरोबर त्या मूर्ती हलवताना दुसऱ्या स्थानावर नेत असताना कुठल्या स्थानावर त्या नेण्यात आल्या त्या व्यवस्थित ठेवल्या होत्या का, का हिंदुत्ववादी संघटना स्थानिक नागरिक आहेत संत महंत आहेत यांना जाऊन त्या प्रशासनाला सांगावं लागलं की त्या मूर्ती सुस्थितीत ठेवा मूर्ती म्हणजे संवेदना आहेत मूर्ती म्हणजे श्रद्धा आहे मूर्ती म्हणजे भावना जोडलेल्या आहेत भक्तांच्या असं असताना केवळ वस्तू म्हणून वेळसाण होणार असेल तर कुठलाही देवी भक्त या ठिकाणी सहन करणार आणि लक्षात आणून दिले आपण वेळोवेळी प्रशासनाला आणि आमचं तर या ठिकाणी स्पष्ट म्हणणं आहे की मंदिर सरकारीकरण झाल्यानंतर त्या ठिकाणच्या व्यवस्थापनाच्या ज्या भावना असतात ना केवळ त्या मंदिराकडे उत्पन्नाचं साधन म्हणून पाहिलं जातं त्या ठिकाणच्या श्रद्धा परंपरा प्रथा या गोष्टीकडे अतिशय सेकंडरी पाहिलं जातं दुसरं प्राधान्य दिलं जातं असंच तुळजापूरच्या देवस्थानामध्ये या मूर्तींच्या बाबतीत झालेलं आहे का आणि महत्वाचा मुद्दा या ठिकाणी आपल्याला मांडायचा आहे की हे सगळ्या गोष्टी करत असताना सर्व या ठिकाणी बसलेले हिंदू तुनिष्ठ आहेत संत महंत आहेत यांनी आक्षेप घेतल्यानंतर गावातून बाहेर घेऊन ठेवलेल्या त्या मूर्ती ते म्हणतील आम्ही व्यवस्थित ठेवलेल्या होत्या परंतु त्या ज्या ठिकाणी ठेवलेल्या होत्या ज्या पद्धतीने ठेवलेल्या होत्या त्यांना सांगितल्यानंतर पुन्हा त्यांना व्यवस्थित ठेवाव्या लागल्या हा पहिला मुद्दा बरं हे हलवण्याची प्रक्रिया करत असताना त्यामध्ये त्या स्थानदेवतांच्या मूर्तीमध्ये जी ब्रह्मदेवाची मूर्ती होती त्या मूर्तीला तडा गेलेला आहे भंग पावलेली आहे ही अतिशय जबाबदारी मी आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी मांडतोय अंतर्गत आम्हाला अशी माहिती मिळते आता त्याचा एक अहवाल आम्ही मागणी केल्यानंतर तयार होतोय त्या अहवालामध्ये ती स्थानदेवतेची मूर्ती जी आहे ब्रह्मदेवतेची जी मूर्ती आहे ही मूर्ती पूर्वीपासून तशी होती आता मी तुम्हाला आज काही व्हिडिओ दाखवण्यासाठी आणलेले आहेत काही फोटोग्राफ्स दाखवण्यासाठी आणलेले आहेत की हा विधी सुरू होण्यापूर्वी अक्षय तृतीयेच्या अलीकडे पलीकडे त्या ठिकाणचं मंदिर प्रश परिसरातच चालू असलेल्या त्या विधीच्या वेळेस त्या ठिकाणचे काही व्हिडिओ तयार करण्यात आले त्या ठिकाणचे काही फोटोग्राफ्स घेण्यात आले त्याच्यामध्ये मदत चुकत तसं तुम्ही सगळ्यांनी सांगा की ती मूर्ती सुस्थितीत आहे कुठंही दुभांगलेली नाही मग असं असताना मूर्ती हलवल्यानंतर दुभांगलंय हे लोकांपर्यंत पोचल्यानंतर हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला जातो ते लपवण्याचा प्रयत्न केला जातो आणि जबाबदार अधिकारी आहेत त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला जातो हे अजिबात महाराष्ट्र मंदिर महासंघ श्री गुळजाभवानी देवस्थान संरक्षक कृती समिती सहन करणार नाही कारण ह्या देवी भक्तांच्या हिंदूंच्या भावनांचा प्रश्न आहे आणि ह्या भावना दुखावलेल्या आहेत दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की हे सगळं होऊन अडीच महिना झालं आज या ठिकाणी जवळजवळ सात आठ संघटनांनी या संदर्भात पत्र दिले हिंदू राष्ट्र सेना असेल शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान असेल मठ मंदिर आयाम असेल महाराष्ट्र मंदिर महासंघ असेल हिंदू जनजागृती समिती असेल एवढं सगळं करून सुद्धा पुजारी मंडळ आहे या ठिकाणचं या सगळ्यांनी करून सुद्धा आणि आणखी काय करणं अपेक्षित आहे या ठिकाणचे पोलीस अधीक्षक काय करतायत जिल्हाधिकारी स्वतः त्या मंदिराचे अध्यक्ष कोणी हे सगळं जात आहेत का कारवाई होणं अपेक्षित आहे याच्यामध्ये साधा अन्य ठिकाणी छोटीशी गोष्ट झाली तर लगेच गुन्हे दाखल होता मग मंदिरामध्ये आहे आणि मंदिर तुमच्या अंतर्गत येतो म्हणून तुम्ही आहात का ही अतिशय गंभीर गोष्ट आहे आणि हा मुद्दा अगदी या संदर्भात आम्ही दोन तो सध्या अधिवेशन चालू आहे सरकारनं हा विषय गांभीर्याने घेऊन या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांवरती संबंधित लोकांवरती कार्यवाही झाली पाहिजे त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत याच्या पुढे जाऊन अडीच महिना का घालवला म्हणून सुद्धा कारवाई झाली पाहिजे ही प्रमुख मागणी आमची या ठिकाणी आहे आणि ही मागणी आज आपल्यापर्यंत एवढ्याचसाठी आम्ही पोहोचवतो आहे हे कळलं पाहिजे शासनाला की स्थानिक ठिकाणी नेमकं काय होतं या संदर्भात या मूर्तीची होणारी अडच आहे हा पहिला महत्वपूर्ण मुद्दा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर मांडतोय मी परवा आम्ही मंदिराची व्यवस्थापन त्या ठिकाणी असलेल्या तहसीलदारांना भेटलो तहसीलदारांची अक्षरशः उर्वा उर्वीची उत्तरं त्या ठिकाणी होती धक्कादायक स्टेटमेंट त्यांनी असं केलं की आमच्याकडे ज्या मूर्ती आहेत त्याचं रेकॉर्डच नाहीये चांगलं म्हटलं तुम्ही ऑफिशियली स्टेटमेंट करा लोकांसोबत सांगा हा? या मूर्ती मंदिरातच नव्हत्या अहो तुम्ही त्या ठिकाणी आला तुमची नोकरी आत्ता त्या ठिकाणी त्या देवतेच्या मूर्ती अनेक वर्षापासून त्या ठिकाणी आहेत सर्व देवी भक्त हिंदुत्वनिष्ठ स्थानिक ग्रामस्थ पुजारी मंडळ एवढ्या सगळ्या विधी त्याच्यावरती झालेल्या आहेत त्यांनी केल्या ते, ते साक्षी आहेत असं असताना या ठिकाणी तुम्ही आमच्याकडे रेकॉर्डच नाही असं कसं काय म्हणता तर ही गोष्ट अतिशय गंभीर आहे आणि या ठिकाणी ते तहसीलदार जे आहेत त्या ठिकाणी स्वतः तिथले व्यवस्थापक आहेत म्हणून ही उडवा उडीची उत्तरं करतात कारण अशा तहसीलदारांना मग त्या ठिकाणी राहण्याचा अधिकार आहे का हा पहिला प्रश्न याच्यामधला आहे आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे ज्या विकास आराखड्याच्या बोलतोय एक आठ दिवसापूर्वी आम्ही तुळजापूर या ठिकाणी श्री तुळजाभवानी संरक्षण कृती देवस्थान संरक्षण कृती समितीच्या वतीने आणि महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने जवळजवळ तुळजापूर ग्रामस्थ शहरातले सगळे ग्रामस्थ व्यापारी संघटनेचे अध्यक्ष पुजारी मंडळांचे अध्यक्ष त्यांचे प्रतिनिधी विद्युतपनिष्ठ संघटना धार्मिक संघटना आध्यात्मिक संघटना या सर्वांची एक प्रातिनिधिक स्वरूपात बैठक घेतली या बैठकीला जवळजवळ पंचावन्न ते साठ प्रतिनिधी प्रातिनिक स्वरूपात उपस्थित होते आणि या सर्वांनी एक अल्टिमेटम तहसीलदारांना दिलं होतं की दहा दिवसाच्या आत जर याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्हाला पुढचं पाऊल या ठिकाणी उचलावं लागेल आणि कालावधी पूर्ण झालेला आहे आज आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा आम्ही विषय पोहोचवतोय या संदर्भातली कारवाई तत्काळ झाली पाहिजे दुसरा पुढचा आणखीन एक महत्वाचा मुद्दा या विकास आराखड्याच्या दृष्टिकोनामुळे स्थानिक मंडळींचे काही आक्षेप आहे स्थानिक मंडळींची काही मतं आहेत या तहसीलदारांना आम्ही भेटलो त्यास आम्ही त्यांना विचारलं की या विकास आराखड्याचं नियोजन करत असताना अनेक मंडळींनी त्या ठिकाणी आपले सजेशन्स दिलेले आहेत सूचना दिलेल्या आहेत अगदी पान पान भरून नव्हे तर चाळीस पानं या सगळ्या सूचना देण्यात आलेल्या आहेत मग त्या चा ठिकाणी त्याचं काय झालं तर त्यांचं उत्तर असं त्या ठिकाणी होतं की जर त्या विकास आराखड्याच्या मुद्द्यात आलं असेल तर आम्ही घेतलंय नसेल तर नाही घेतलं मग मतं मागवण्याचा हा जो प्रयत्न होता तो कशासाठी होता म्हणजे आम्ही करतोय दाखवायचं आणि मग करायचंही नाही या गोष्टी कशासाठी चाललेल्या आहेत प्रामुख्याने तीन चार गोष्टींची आम्ही मागणी प्रशासनाकडे केलेली आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांकडेही करतोय त्याचबरोबर जिल्हाधिकारी अध्यक्ष त्यांच्याकडे या ठिकाणी करतो आहोत की या सगळ्या गोष्टी लोकांच्या मनातल्या शंका संभ्रम दूर होण्यासाठी पुन्हा एकदा जो नवीन विकास आराखडा तीर्थक्षेत्राचा केलेला आहे सर्वांची बैठक बोलवा आणि पुन्हा एकदा लिखित स्वरूपात ते स्पष्ट करा कारण यातला एक मुद्दा असा आहे की सध्या या देवस्थानाच्या अंतर्गत कुलधर्म आणि कुलाचारांचं पालन होणं अत्यंत आवश्यक आहे ती एक प्रथा परंपरा आहे त्या ठिकाणची नवीन विकास आराखड्यामध्ये या संदर्भात त्याचं नेमकं स्थान कुठं आहे हे मेन्शन करण्यात आलं मग याला फक्त जसं शिर्डीच्या मंदिराच्या आधारावरती या ठिकाणी लोकांनी दर्शन लिहायचं निघून जायचं एवढं ठेवायचंय का तुळजापूरच्या मंदिराचे आहे की त्या ठिकाणी त्या देवीला कुलधर्म कुलाचारांचं आवश्यक असतं ते करणं आवश्यक असतं किंवा भाऊ ना भाविक फक्त त्याच गोष्टीसाठी या ठिकाणी येत असतात मग याला स्थान नाही असं सध्या आमच्या सर्व प्रतिनिधीचं म्हणणं आहे जर असेल तुमच्या डोक्यात असेल तुमच्या विचारात असेल नवीन आराखड्यात असेल ते लोकांसोबत स्पष्टपणे लिखित स्वरूपात करून दाखवावं ही आमची त्या ठिकाणची मागणी आहे दुसरा महत्वाचा मुद्दा त्या मंडपाचं काम चालू असताना वेळोवेळी आम्ही निवेदनं दिलेली आहेत सभामंडप जो बाहेर आहे की मंडपाचं काम का केलं जात आहे जीर्णोद्धार संवर्धन का केलं जात आहे तर ते जीर्ण झालेले त्या ठिकाणी कडे गेलेले हे गे दाखवण्याचा प्रयत्न वास्तविक दृष्टिकोनातनं हा एक महत्वाचा विषय असा आहे की कधी कधी गेले काम सुरू केल्यानंतर गेले ते वाढवले गेले का हा चर्चेचा विषय या ठिकाणी परंतु हे पुरातत्व खातं या ठिकाणी हे सगळं करत असताना या संदर्भात पुरातत्व खात्यावरती आमचा अजिबात विश्वास नाही याचं कारण तुम्हाला मी सांगतो की त्यांचं एक धोरण या ठिकाणी आहे की हे सगळं करत असताना ना आम्ही करणार ना तुम्हाला करू दे गोड गोड भाषेत हे सगळं बोलायचं आणि त्या ठिकाणी त्यांना हवं तसं करायचं या पुरातत्व खात्याचा आम्हाला महालक्ष्मी देवस्थानचा अनुभव या ठिकाणी असा आहे की त्या संदर्भात आम्ही त्यांना म्हटलं होतं की तुम्ही रासायनिक लेपन प्रक्रिया त्या देवीला करू नका त्यास आम्हाला कोणते आश्वासन दिलं आम्ही म्हटलं होतं लिखित स्वरूपात आश्वासन द्या परंतु त्यांना आम्ही सांगताना सांगितले दुर्गांच्या रसाचं त्या ठिकाणी लेपन लेपन करणार आहोत परंतु नंतर त्या केलं प्रक्रिया वापरली पूर्णपणे आणि वर्षभराच्या त्या देवीच्या मूर्तीवरती पुन्हा त्याच प्रकारची प्रक्रिया पांढरे डाग पडायला सुरुवात झाली झाली आजची स्थिती याच्यावर त्यामुळे तुम्ही करायचं आणि तुम्हाला पद्धतीने तुम्ही करत असता या पुरातत्व अधिकाऱ्यांनी या मंदिराचा मंडप असेल ते परिसर असेल या सर्वांचं संवर्धन जीर्णोद्धार करत असताना याला कोणाचा विरोध नाही इथं बसलेल्या मंडळींचा पण तुम्ही नेमकं काय करणार याचं लिखित स्वरूपात सर्व लोकांमध्ये जाहीर केलं पाहिजे की आम्ही कसं करणार आहोत आणि दुसरा मुद्दा याच्यामधला पुढचा असा आहे की हे सगळं करत असताना पुरातन वास्तू आहे मंदिर काय आत्ताच नाही त्याच्यामध्ये त्यामुळं धर्मशास्त्रीय आधार त्या ठिकाणच्या परंपरा ते संवर्धन करत संवर्धन करत असताना त्याचं ऐतिहासिक आध्यात्मिक धार्मिक महत्व लक्षात घेऊन हे सगळं करणं आवश्यक आहे अन्यथा हे सगळं करताना या ठिकाणी नको नकोय आम्हाला मंदिराचं संवर्धन करत असाल था ते था धार्मिक पद्धतीने झालं पाहिजे मंदी ही शिशोभीकरणाची गोष्ट नाहीये हेही आम्ही या ठिकाणी स्पष्ट करतो त्यामुळे पुरातत्व खात्याने प्रशासनाने या सगळ्या गोष्टी लिखित स्वरूपात दिल्या पाहिजेत आणि पुढचा मुद्दा या ठिकाणचा असा आहे हे सगळं करत असताना विकास आराखड्याच्या दृष्टीकोनातनं तो नेमका कुठल्या बाजूने केला जाणार आहे पाठीमागच्या केला जाणार आहे पुढच्या केलं जाणार आहे हे सुस्पष्ट आलं पाहिजे या सगळ्या गोष्टी आमच्या आजच्या पत्रकार परिषदेच्या प्रामुख्याने मागण्या आहेत त्याच्यामध्ये आणि आपल्या सर्वांच्या समोर आम्ही या ठिकाणी मांडलेल्या आहेत महत्वाची गोष्ट हेच आहे की ब्रह्मदेवाच्या मूर्तीला तडा गेलेला आहे भंग पावलेली आहे आणि ती आत्ताच्याच कालावधीत झालेली आहे त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यावरती कार्यवाही झाली पाहिजे अन्यथा मला रस्त्यावरती उतरून पुन्हा एकदा आंदोलन या ठिकाणी करावं लागेल या संदर्भात भूमिका आपली या ठिकाणी पूर्ण मानतो माझ्यानंतर महंत मावजीनाक आपली भूमिका आपल्या सर्वांसमोर मांडतील आपण प्रश्न उत्तर

आणि त्यानंतर हे सिद्धपीठ म्हणजे तुळजाभवानीच्या श्री क्षेत्रामध्ये ब्रह्मदेवसाची मूर्ती उपस्थित आहे साधारणतः हजारो वर्षापूर्वीची ही मूर्ती ह्या मंदिरामध्ये उपस्थित असताना सुद्धा ती या प्राधिकरणाच्या अंतर्गत निष्काळजीपणामुळे भंग पावलेली आहे साधारणतः तीस एप्रिल रोजी अक्षयतृतीयाच्या मुहूर्तावर पूजन ज्या मूर्तींचं करून ज्याचं ते हे एका कलशामध्ये काढून गेलं जात पण जेव्हा या मूर्ती स्थलांतरित करायच्या होत्या त्याच्या पूर्वी त्या मूर्तींची जागा निश्चित करून त्या ठिकाणी मंदिर स्थापन करून त्या सर्व मूर्ती ते योग्य ठिकाणी पुन्हा एकदा प्राण स्थापना करणं अत्यंत आवश्यक आहे हिंदू ह्या सर्व गोष्टी किंवा ह्या धार्मिक धार्मिक सर्व नियमांचं पालन न करता त्या मूर्ती थेट उचलून ह्या गावाच्या तुळजापूरच्या मूळ वेशीच्या बाहेर ठेवतो त्यानंतर जेव्हा आम्हाला पाच ह्या सर्व प्रकार लक्षात आला आम्ही इंद्रायणी किंवा इंद्रायणी मंदिर आहे राम तिथे जाऊन आम्ही पाहिल्यानंतर त्या मूर्ती तिथे आम्हाला जमिनीवर उपस्थित आलं आहे त्यातल्या तीन मूर्त्या म्हणजे मुनीची ब्रह्मदेवताची आणि गणेशाची ह्या प्राचीन दुर्मिळ अशा मूर्ती या मंदिरामध्येच मंदिर उपस्थित होते परंतु याच्या बाबतीत आम्ही मंदिर व्यवस्थापकांसोबत चर्चा करण्याचा निर्णय घेतो साधारणतः आठ तारखेला आम्हाला व्यवस्थापकांसोबत जेव्हा चर्चा झाली तेव्हा त्यांचे सर्व उत्तर हे उडवट की त्यांना या बाबतीत काही कल्पना नाहीये किंवा या बाबतीत त्यांना पूर्ण माहिती नाही अशा स्वरूपातली त्यांचे प्रत्येक उत्तर हे त्यांच्या अशाच स्वरूपात होते मंदिराच्या परिसराच्या बाहेर ह्या मूर्ती जाणे योग्य नव्हतं पण त्यांनी सांगितलं की आम्ही ह्या मूर्त्या व्यवस्थित ठेवलेल्या आहेत मंदिरामध्ये दुसऱ्या त्या ह्या स्वरूपात सांगितलं की जो मंदिर आहे ते पुरातत्व खात्याच्या अंतर्गत येत नाही त्या कारणास्तव आम्ही तिथे लिहून ठेवलं पण पापणास्तर्थामध्ये असणारं ते मंदिर ते पुरातत्व खात्याच्याच अंतर्गत येत त्यानंतर ह्या सर्व मूर्त्या पूर्त मंदिर परिसरातच कुठेतरी ठेवून त्याच्या कलशामध्ये अर्ध वैदेवीचा वैदेवतांचा जो तेज काढण्यात आलेला आहे तर त्या सर्व देवतांच्या त्या कलशांचं नित्यनियमानं पूजा अर्चना दोन टायमामध्ये होणार ते जाऊ शकतो तोही प्रकार तिथे घडत नसलेला आम्हाला दिसतो तहसीलदारांना म्हणजे व्यवस्थापकांना जेव्हा ह्या गोष्टीवर आम्ही चर्चा केली त्यांना समजावून सांगितल्यानंतर त्या सर्व मूर्त्या त्या मंदिरात आणून ठेवण्याचं त्यांनी आम्हाला वेगवेगळ्यानुसार आश्वासन दिलं पण साधारण बारा तारखेला आमच्या लक्षात आलं की त्या ठिकाणी ब्रह्मदेवताची मूर्ती उपस्थित नाही तर साधारणतः सात तारीख ते बारा तारखेपर्यंत ब्रह्मदेवताची मूर्ती या कालखंडामध्ये मूर्ती बाबतीत आमची मोठी शंका आहे की त्या मूर्तीसोबत असं काय झालं की ती एवढी प्राचीन मूर्ती ही खंड पाहू साधारणतः याच्याबद्दल चौकशी करण्यासाठी तहसीलदारांसोबत आम्ही गेले असताना त्यांनी आम्हाला वेळ दिला नाही त्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांशी आम्ही याबाबत तक्रार ता, ता, करायला गेल्या असतानंतर त्यावर एक समिती नेमण्यात आली आहे पण तीस तारखेच्या आमच्याकडे त्या पूजेची पिढी उपलब्ध आहे त्याच्यामध्ये ब्रह्मदेवताची मूर्ती ही चांगल्या स्थितीमध्ये तिथे उपस्थित आहे पण साधारणतः गेली वीस पंचवीस वर्ष झालं आपले इथं सर्वजण उपस्थित आहेत ते नित्य नियमान श्रावण महामध्ये त्या सर्व देवतांची म्हणजे त्या सर्व उपदेवतांच्या ह्या श्रावण महिन्यामध्ये सर्व गाव हे पूजा करतात त्यांचे अभिषेक करतात तर ती मूर्ती खंड पावलेली होती तर त्याच्या पूजा कशा पूजेत होतात जेव्हा अचल जेव्हा पूजा करून घेतली तर खंडछूर्तीची तुम्ही पूजा कशी करून घेतली तर आता त्या सर्व अहवालाच्या माध्यमातून काळाकाळीचे उत्तर देण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे पण हिंदू महासंघ मंदिर महासमिती व हिंदू जनजागृती समिती व तुळजापूरमधले सर्व धर्मनिष्ठ हिंदुत्ववादी यांचा याच्या बाबतीत कठोर विरोध आहे की ब्रह्मदेवताची मूर्ती ही व्यवस्थापक आणि पुरातन खाताच्या निष्काळजीपणामुळे भंग पावली आहे तर दोषींवर योग्य कारवाई व्हावी गेले अडीच महिने आम्ही ह्या विषयाला वारंवार आम्ही त्यांच्याकडे हा विषय घेऊन जात आहोत पण अडीच महिन्यामध्ये याला कुठलीही प्रतिक्रिया भेटली नाही आहे तर तात्काळ या विषयांवरती दोषी असतील त्यांच्या कठोर कारवाई करण्यात मुख्य पुजारी मंडळाचे माझे अध्यक्ष पाळीकर पुजारी मंडळाचे मला आज या ठिकाणी हे सांगायचं की मंदिर प्रशासन आता ह्या ह्या चार पाच वर्षामध्ये तिथल्या म मंदिराच्या प्रथा परंपरा पूर्ण मोडीत काढायचे असं त्यांनी ठरवलेलं तर दिसतंय त्यांच्या वागण्यातूनच मुळात दोन हजार पंधराला हा विकास आराखडा मंजूर झाला त्यामध्ये गावातील पुजारी असतील व्यापारी असतील सर्वांचे त्यांनी आक्षेप घेतलेले होते मग आक्षेप ज्या ज्या लोकांनी दिलेले आहेत त्या आक्षेपावरती मंदिर संस्थांना उत्तर देणं अपेक्षित होते की तुमच्या अशा अशा हे मागणी आहेत मग हे करता येईल हे करता येणार नाही कुणालाही एकाचीही हरकतीवर दखल घेतलेली नाही काहीच नाही त्याने अगोदरच ठरवलेलं आहे ते त्यांना काय करायचं ते मग ह्याच्या अनेक वेगवेगळे आपल्याला त्याच्यात पुरावे मला की मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये गाभाऱ्या दोन शिळेला तडे गेले हे आपल्याला दिसतंय तिथं आता प्रथम दर्शनी गेले ते तडे कसे गेले कसे आले हे आम्हाला माहिती मिळवण्यासाठी मी माहितीचा अधिकार टाकला नाही तो मला त्या काळात ज्या दिवसापासून तुम्ही मार्बलच्या फरशा आपल्या गाभाऱ्यातल्या काढायला लागला त्या दिवसापासून ते गाभाऱ्याचा पूर्ण फरशा काढत असतानाचे व्हिडिओ शूटिंग आम्हाला द्या तुम्ही कशा पद्धतीने कशी यंत्रणा राबवून तुम्ही ते फरशा काढल्यात ते कळलं पाहिजे आम्हाला तुम्ही तिथं जाणून बुजून ती बॅगा वाढवल्यात तुम्हाला तुम्ही अगोदर ठरून आहे की यांनी शिखर पाडायचं मंदिर पाडायचंय पूर्ण सगळं मंदिर नव्यानं बांधायचंय की ह्यांना है, पुढच्या पिढीला असं सांगायचं की मी मंदिर बांधून आहे असं स्वरूपाचं वागणूक मंदिर संस्थांची आम्हाला आमच्या निदर्शनात आले मग जर दोन दगडाला त्या शेळेला जर तडी गेले असतील तर ते शेळा बदलण्यासाठी काय केलं पाहिजे ह्याच्याबद्दल अद्याप पर्यंत मंदिर संस्थांना कुठलीही बैठक घेतलेली नाही किंवा त्याच्याबद्दल कुठंही विचारणा केली नाही कारण की त्यांनी अगोदरच ठरवलेलं नाही की आपल्याला हे सगळं पाडायचं ह्याच्यामध्ये मग आता पुरातन विभागाची भूमिका महत्वाची आहे एकोणीसशे त्र्याहत्तरला पुरातन वास्तू राज्याच्या नोंद झालेलं हे मंदिर आहे बाराव्या शतकातल्या बांधकामाचं आपल्याला तिथं काही कागदपत्र उपलब्ध आहेत मग अशा मंदिराचं जतन संवर्धन पुरातन विभागानं करणं अपेक्षित आहे पुरातन विभाग तसं वाटतंय का आज पुरातन विभागाच्या अधिकाऱ्याला आम्ही विचारलं की ब्रह्मदेवाची मूर्ती जे तिथं बिटवण्या झालेल्या आहे तर जबाबदारीने सांगतोय की त्या अधिकाऱ्याने आम्हाला ले त्या लेडीज अधिकाऱ्याने सांगितले की आम्ही त्या अक्षय तृतीयाला जो विधी केला मंदिर संस्थाननं त्यावेळेस आम्ही उपस्थित होतो आणि व्यवस्थित ते मूर्ती आम्ही काढून मंदिर संस्थांच्या अहवाली केलेल्या आहे ह्याच्यात आमचा काय दोष नाही त्याने आम्हाला मंदिरच्या दोन कर्मचाऱ्यांचे फोटो पाठवले आम्हाला की हे जबाबदार असतील मंदिरमध्ये आम्ही तहसीलदारला जाऊन भेटलो तहसीलदारला बोलले की असं असंही तर म्हणले मंदिरामध्ये नोंदच नाही ब्रह्मदेव ही गव्हा कुणी आणून ठेवले तर आम्हाला माहितीच नाही असं जर बेजाबदारी जो बघतो जर तहसीलदार व्यवस्थापक म्हणत असेल तर अत्यंत चुकीचं आहे मुळात इथं पुरातन विभागावरच गुन्हे दाखल झाले पाहिजे त्यांना आम्ही सांगून बोलून सुद्धा जर अडीच अडीच तीन तीन महिने झाले कसलीच दखल घेतली नाही आणि मंदिर प्रशासनाचा सुद्धा अधिकाऱ्यांनी कसलीच दखल घेतली नाही ह्याच्यात पुरातन विभागावर आणि तहसीलदारवर हे गुन्हे दाखल झाले पाहिजे कोणतारी स्वरूपाचे आणि त्याच्याबद्दल त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई व्हावी हो याबाबत सुद्धा आम्ही हो। सर्वजण ठाम आहोत दुसरं महत्वाचं म्हणजे आता या ठिकाणी ही महाराष्ट्राची अखंड भारताची ही कुलदैवत आहे तिथं कुलधर्म कुलाचार करायला लोक येतात यांचं एकच धोरण आल्याला फक्त दर्शन मंडपात घालून त्यांना दर्शन करून वापस पाठवायचं आणि हे पर्यटन स्थळ ह्यांना निर्माण करायचे त्यांना फक्त आर्थिक ह्याच्यामध्येच इंटरेस्ट आहे आम्ही मंदिराच्या विकासाला कुठेही आड नाही ज्या ज्या आवश्यक आहेत बाबी ग गर, गर्दीवर नियंत्रण ने आणण्यासाठी त्या झाल्याच पाहिजे काळानुसार काय बदल अपेक्षित आहेत त्या केल्याच पाहिजे परंतु असं करत असताना जतन संवर्धन हे डावलून आणि कुलधर्म कुलाचार डावलून हा विकास आम्हाला गरजेचाच नाही आणि त्याला आम्ही विरोधच करणार आहोत कुलधर्म कुलाचार हे कुठल्या ठिकाणी करायचे आणि इथल्या प्रथा परंपरा काय आहे येणाऱ्या सर्वेक्षणामध्ये असतील पुरातन विभागाचं सर्वेक्षण असेल किंवा स्ट्रक्चर ऑडिट म्हणजे मंदिर संस्थांना किंवा ह्या मंदिराचा प्लॅन तयार करत असताना था त्या अधिकाऱ्यांना त्या प्लॅन करणाऱ्या इंजिनियरला मंदिर संस्थांना सांगणं अपेक्षित होतं की हा हा कुलधर्म इथं चालतो हा कुल कुलाचार इथं चालतो अशा ग्रुपाचं कुठलंच काही म्हणजे धार्मिक हित आला ते धार्मिक चार पद पर्व भरले मंदिर संस्थानं एक इंजिनियर झालेला आहे कोण कृषी अधिकारी कृषीचं शिक्षण झालेलं आहे कोण सिव्हिल इंजिनियर झालेला आहे असले माणसं जर तुम्ही धार्मिक व्यवस्थापक पदावर पा, जर बसवत असाल त्यांच्यावरून काय आम्ही अपेक्षा ठेवायचे मुळात ज्याला धर्मशास्त्राचा अभ्यास असेल असे माणसं तुम्ही त्या धार्मिक व्यवस्थापकवर किमान त्या पदावर असणं अपेक्षित आहे त्या तहसीलदारला कुठल्या विधी केल्यात हे सुद्धा सांगता येत नाही दिवस दिवसभर त्या विधीला तो उपस्थित आहे मंदिरामध्ये वास्तू चालन विधी झाला परवा सोळा तारखेला त्या विधीमध्ये उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदार होते कशासाठी होते आज शेकडो वर्षापासून इथले पुजारी पुजाऱ्याला सोडून कुठलाच विधी झालेला नाही पण हा सोळा तारखेचा जो वास्तू चालन विधी झाला त्यामध्ये तिन्ही पुजारी मंडळाला निमंत्रण नाही बोलवलं नाही प्रशासनाकड आम्ही एकोणीसशे नऊ ला आमचा गोपी असेल पाळकर असेल आमच्या वादामध्ये आम्ही त्यांना फक्त प्रशासन चालवण्यासाठी मंदिर ताब्यात दिले धार्मिक व्यवस्था आमचे धार्मिक पूजा हे त्या पुजाऱ्यामार्फतच ताब्यात द्यायच्या अगोदर पासून सुद्धा आणि आता सुद्धा सुद्धा असा एकही विधी वर्षातला कुठलाच विधी पुजाऱ्यांना सोडून होतच नाही आणि करता येत नाही आणि दोन तीन वेळा मागे प्रयत्न सुद्धा मंदिर संस्थांना करून बघितले एकोणीसशे शहाण्णवला बकर बलिदान बंद करण्याचा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला होता तर हायकोर्टानं संभाजीनगरच्या खंडपीठाने निर्णय दिला की जिल्हाधिकाऱ्यांना अशा धार्मिक प्रथा परंपरामध्ये लक्ष घालू नये प्रथा परंपरा, परंपरा मोडू नये तो तिथल्या स्थानिक पुजाऱ्यांचा अधिकार आहे प्रथा हे आहे ते ते मोडू नये असे आदेश शहाण्णवला झालेले आहेत आणि मागं सुद्धा चॅरिटी कमिशनर नागपूरचे यांनी सुद्धा निर्णय दिलेला आहे की शाकंभरी नवरात्र मध्ये अधिकारीचे पद घ्यायला लागले मग त्याच्यामध्ये त्या चॅरिटी कमिशनरने निर्णय दिला की तुम्ही अधिकाऱ्यांनी फक्त व्यवस्था बघायची तुम्ही धार्मिक तिथं ह्याच्यामध्ये लक्ष तुम्ही घालायचं नाही तिथले तिन्ही पुजारी मंडळच ते धार्मिक विधी करून घेतील त्याची पार पाडून तुम्ही द्यायची जबाबदारी फक्त तुम्ही करायची मग अशा स्वरूपाच्या आदेश असताना तुम्ही चॅरिटीचे नियम मानत नाहीत हायकोर्टाचे नियम मानत नाहीत पुजाऱ्याला नावजून झालेला हा विधी ह्याच्यावर सुद्धा त्या तहसीलदार वरती गुन्हा दाखल झाला पाहिजे असे आमचे तिन्ही पुजारी मंडळाचे मागणी आहेत